आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. युवा प्रशिक्षणार्थींना हक्काची भाकरी द्या, अन्यथा 1 ऑगस्टला कृष्णामाईच्या घाटावर आमरण उपोषण. तुकाराम बाबांचा इशारा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांवर गुन्हे दाखल करा. सत्तेत आलेल्या महायुतीच्या सरकारने राज्यातील 1,34,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींना वाऱ्यावर सोडले आहे. आज त्यांच्या हाताला काम नाही, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली असताना पोलीस प्रशासनाला हाताशी धरून आंदोलन दडपले जात आहे. घोषणा केलेले राज्यातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व त्या खात्याचे मंत्री युवा प्रशिक्षणार्थींच्या भावनेशी खेळत आहेत. निवडणुकीपूर्वी रोजगार दिला व आता त्यावर बोलायला तयार नाहीत. युवा प्रशिक्षणार्थींना या मंडळींनी फसवले आहे. त्यांच्यावर 420चा फौजदारी गुन्हा दाखल करा. युवा प्रशिक्षणार्थींना हक्काची भाकरी द्या, अन्यथा येत्या 1 ऑगस्टला कृष्णामाईच्या घाटावर आमरण उपोषण करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समितीचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला. राज्यभरातील 1,34,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांची 6 महिन्यासाठी नियुक्ती करण्यात आली होती. 6 महिन्यानंतर त्यांना घरी बसावे लागत होते. हबप तुकाराम बाबा महाराज यांनी युवा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या खांद्याला खांदा लावून लढा उभा केला. मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन केले. सांगलीत थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी देहू ते मुंबई पायी दिंडी काढली. या आंदोलनाची अखेर शासनाने दखल घेत 5 महिन्यांची मुदतवाढ जाहीर केली. पुढील महिन्यात मुदत संपणार असल्याने हबप तुकाराम बाबा महाराज यांनी संपूर्ण राज्यातील 36 जिल्ह्यांचा संवाद दौरा करत युवा प्रशिक्षणार्थींशी संवाद साधला. त्यानंतर 14 जुलैला मुंबई आझाद मैदानावर आंदोलन करत थेट विधान भवनावर छत्री मोर्चाचे आयोजन केले होते. या आंदोलनासंदर्भात बोलताना हबप तुकाराम बाबा महाराज म्हणाले, मुंबईत काढलेल्या विराट छत्री मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, पण त्याची दखल शासनाने घेतली नाही. उलट आम्ही असे बोललोच नाही म्हणत त्यांनी जबाबदारी झटकून देण्यास सुरुवात केली आहे. सभागृहातही सत्ताधारी मंडळी खोटे बोलत आहे. आझाद मैदानावरील आंदोलन दडपण्याचा, दिशाभूल करण्याचा प्रयत्न पोलिसांची दंडेलशाही वापरून करण्यात आला. आमच्या मागण्याची दखल घेतलेली नाही, उलट आम्हाला आझाद मैदानातून बाहेर काढले. आम्ही बाहेर आल्यानंतर सुद्धा पोलिसांनी आमच्याशी दगाबाजी करत मोर्चेकऱ्यांना पांगवले. आवाज दाबण्याचा हा प्रयत्न आहे. निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांचा सत्तेत आल्यानंतर या मंडळींना विसर पडला आहे. युवा प्रशिक्षणार्थींची अवस्था बिकट आहे. त्यांची आहे त्या जागेवर वेतनावर नियुक्ती करावी ही आपली प्रमुख मागणी आहे. मागणी मान्य न केल्यास राज्यभरातील 36 जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी यांना सोबत घेत सांगलीत श्री गणेशाचे दर्शन घेत कृष्णामाईच्या घाटावर आमरण उपोषण सुरू करणार असल्याचे हबप तुकाराम बाबा महाराज यांनी सांगितले.
कशा स्वरूपाचं आंदोलन झालं आणि सरकारने त्याची दखल घेतली का?
सर्वप्रथम मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेच्या अनुषंगाने 14 तारखेला मुंबई आझाद मैदानावरती राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलं होतं. त्याला 20 ते 25 हजार मुलं त्या ठिकाणी उपस्थित होते. सकाळपासून छत्री मोर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन घेण्यात आलं. सकाळपासून संध्याकाळी संकष्टी होती, त्या अनुषंगाने दिवसभर मुलं उपाशी होते. संध्याकाळी 4:30-5 वाजता माननीय गिरीश महाजन साहेबांची भेट होणार या माध्यमातून आम्हाला आझाद मैदानामध्ये नेलं आणि तिथं त्या ठिकाणी आझाद मैदानावरून विधानभवनामध्ये नेलं आणि त्या ठिकाणी जे घडलेले हकीकत त्या ठिकाणी सांगितलेले होतं. एक तास आम्हाला थांबवलं आणि संध्याकाळी 6:30-7 वाजता पोलिसांच्या 20, 10-12 गाड्या त्या ठिकाणी आल्या. सगळ्या मुलांना गाडीत घालून बाहेर काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू झाला. एकीकडे सरकार दडपणशाही, ऐकून घेण्याची मनस्थिती नाही. स्वतंत्र असताना देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून संविधान आपल्याकडे असताना, शांत पद्धतीने जात असताना देखील हे आंदोलनाला भरकटवून याच्यामध्ये दडपणशाही आणण्याचं काम सरकार करतंय. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तात्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की लाडका भाऊ योजना राज्यात नव्हे तर देशात नव्हे तर राज्यामध्ये अशी पहिली योजना ही असे असेल अशा पद्धतीने सांगत असताना देखील एकीकडं विधानभवनामध्ये जेव्हा आता अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनच्या काळामध्ये अनेक आमदारांनी हा मुद्दा मांडला गेला. त्या मांडत असताना मुद्द्यामध्ये त्या ठिकाणी सांगितलं जात आहे की ते जे मंडळी त्या ठिकाणी काम करतात, आम्ही असं काहीच बोललो नाही, आम्ही असं काहीच सांगितलं नाही. जर असं जर असेल तर मग मला सांगा हा विषय काय असेल? या लोकांनी नेमकं म्हणणं काय असेल? इकडे सांगितलं जातं की तुम्ही काहीच काहीच आम्ही बोललो नाही, काहीच सांगितलं नाही. हा जर प्रश्न जर समजा एखादी मंगलप्रभात लोढा साहेब जर सांगत असतील तर हे मला सांगा, हे सरकार काय पद्धतीने बोलतंय? ऐका, म्हणजे ह्या पद्धतीने जर सांगत असतील, मंगलप्रभात लोढा साहेब सांगतात आम्ही कुणीच असं बोललो नाही.
बोला, पुन्हा.
माझी सरकारला विनंती आहे, मीडियाला विनंती आहे, एकीकडे मीडियाच्या माध्यमातून दाखवलं जातं की देशामध्ये नव्हे तर राज्यामध्ये, देशामध्ये पहिलं राज्य असेल की त्या ठिकाणी मुख्यमंत्री वा कार्यपरिषद विद्यार्थ्यांना आहे त्या ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार दिला जाईल. जर हे सगळं खोटं असेल तर ह्या तिघा मंडळीने निवडणुकीपूर्वी केलेलं आश्वासन जर मंगलप्रभात लोढा साहेब सांगत असतील की आम्ही हे बोललेलं नाही आहे, आम्ही असं कुणीच बोललो नाही, जर असं असेल आणि निवडणुकीपूर्वी जर आपल्या मीडियाच्या चॅनलच्या माध्यमातून तिथं दाखवलं असेल की हे सगळं अशा पद्धतीने असताना देखील जर असं बोलत असतील आणि हे जर खोटं असेल तर ह्या तिघांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांच्यावरती केस झाली पाहिजे, फसवणुकीचा गुन्हा झाला पाहिजे. या मुलांच्यावरती छळवणुकीचा केस, या मुलांना फसवलं गेलं. 1,34,000 मुलं या ठिकाणी निवडणुकीच्या मतदानच्या टायमाला रस्त्यावरती उतरले, प्रत्येकाने मतदान केलं आणि आज तेच मंडळी सांगतात की आम्ही असं काहीच बोललो नाही. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आमचा आदर आहे, ते 100% काहीतरी मार्ग काढतील तो विश्वास आहे. मान्य भरतशेठ गोगावले साहेब त्यांच्यावर विश्वास आहे. पण मंगल प्रभात ज्या खात्याचे जे मंत्री आहेत ते मात्र सांगतात की आम्ही असं काहीच बोललो नाही. जर असं असेल तर मग मला सांगा, सरकारला जिवंत ठेवून विचार मारण्याचा असेल, जर समजा आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, या विचारावर ह्या गोष्टी नाही झाल्या, तर सांगली या ठिकाणी गणपती मंदिरामध्ये दर्शन घेऊन गणपती मंदिरात दर्शन करून कृष्णामाई घाटावरती जाऊन अमरण उपोषण, जोवरपतूर ह्या मुलांचा हक्क भेटत नाही तोवरपतूर अमरण उपोषण 36 जिल्ह्यातील युवक सांगली या नगरीमध्ये दाखल होतो.
आता गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे, नेमकं कुणावर गुन्हा दाखल?
तिघावरती गुन्हा दाखल, ज्याने ज्याने बोललं, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बोललेलं आहे की त्यांनी देखील सांगितलं की त्या आस्थापनामध्ये ज्यांना गरज आहे त्या ठिकाणीच कायम केलं जाईल. त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेब म्हणाले की त्या मुलांना राज्यामध्ये, देशामध्ये पहिलं राज्य आहे की त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि मंगल प्रभात लोढा तर साहेब स्वतःच बोललेले आहेत. आणि तेच विधान भवनामध्ये जिथं सत्यवादी, जिथं पटलावरती एखादी गोष्ट ग्राह्य धरली जाते आणि एखादी आमदार त्या ठिकाणी प्रश्न विचारतात, एक नाही दोन 28 आमदारांनी प्रश्न विचारले आणि त्याच्यावरती उत्तर दिलं गेलं की मी असं बोललोच नाही, आमच्या कुठल्याच नेत्यांनी बोललो नाही. मग हे जर असेल तर माझ्याकडे हा सगळे व्हिडिओ आहेत, या व्हिडिओ जर बघा आणि जर ह्याच्यामध्ये जर खोटं कोण आहे, मग मीडिया खोटे असेल तर मीडियावरही कारवाई करा, जर मंत्री खोटे असतील तर मंत्र्यावर कारवाई करा, आणि आम्ही खोटे व्हिडिओ दाखवत असेल तर आमच्यावर पोलीस केस करा, आमच्यावर गुन्हा दाखल करा, आम्ही ते भोगायला तयार आहे.
आता तुम्ही हटणार नाही मग?
आम्ही माघार हटणार नाही जर आम्हाला हक्काची भाकर मिळत नाही तोपर्यंत. आम्ही मागत नाही, तुम्ही देतो म्हणलाय म्हणून आम्ही मागायला लावलोय. आम्ही पहिला काम करत होतो, जिथं काम करत होतो तिथं समाधानी होतो. मुलांची परिस्थिती गडचिरोलीमध्ये बघा परिस्थिती, 5,000 मुलं आहेत, 5-5 किलोमीटर अंतरावरती घर आहे, त्या लोकांच्यावर गरज आहे. नंदुरबारमध्ये बघा परिस्थिती, तशी परिस्थिती आहे. म्हणजे एवढे बेकार परिस्थिती असताना एवढ्या लोकांच्या जीवनाशी खेळू नका जे मुलं काम करतात. आणि दुसरीकडं 2,56,000 मुलांची भरती त्या ठिकाणी रिक्त आहे, आवश्यकता आहे. अनेक शाळेमध्ये मुलं मास्तर लोकांची आवश्यकता आहे. अनेक डिपार्टमेंट आहे, 2-2 वर्ष 2002 पासून सांगली महानगरपालिकेमध्ये भरती झालेली नाही, अशी वेगवेगळ्या भागामध्ये अनेक नगरपालिकेमध्ये भरती झालेली नाहीत. जिथं गरज आहे त्या ठिकाणी त्या मुलांना त्यांच्या शिक्षणावाईज आम्ही म्हणत नाही की नियम सोडून तुम्ही करू नका. आणि आम्ही हे पण सांगतो की आम्हाला पगार वाढ नको आहे, त्या पगारावरती आमची मंडळी काम करायला तयार आहेत.
ओके.
बोला.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.